नमस्कार महाराज. मागे एक व्हिडिओ बनवला होता मी, ज्याला इन्स्टावर 4 लाख व्ह्यूज आणि भूतो ना भविष्य यूट्यूबवर 2 लाख व्ह्यूजच्या पुढे तो व्हिडिओ गेलेला आहे मित्रांनो. आणि त्याच्यापेक्षाही जास्त शिव्या मला कुठल्याच व्हिडिओमध्ये पडलेल्या नाहीत. एवढ्या घाणघाण शिव्या दिलेल्या आहेत, एवढा घाणघाण बोललेला आहे की जे माझ्यावर प्रेम करत नसतील ना, त्यांनी तो शिव्या वाचून आनंद घ्यावा, इतक्या घाण. आणि काय झालंय तिथे यूट्यूबमध्ये आणि इंस्टामध्ये कमी कंटेंट बसतो आणि मी नवीन सुरुवातीला जे करायचो की लवकर आवरून शॉर्ट बघण्यासाठी मी टाकायचो ते. नंतर माझ्या लक्षात आलं की आता याच्यावर एक मोठा व्हिडिओ बनवा, कारण की कमेंट्स शिव्या आहेत, 100-200च्या आसपास शिव्या आहेत आणि 2 लाख लोकांनी पाहिलेला आहे. आता त्यात उरलेल्या 2 लाख लोकांचा जो भ्रम आहे, खरं का खोटं हे मी नाही सांगणार महाराज, हे डोकं तुम्ही लावायचं, शेती तुमची आहे, मी फक्त मांडतो. पटलं तर हो, पटी तर हो, नाही तर उठके खडे हो. पटलं तर ठीक, नाही तर नाही महाराज. मी तिथे सांगितलं होतं की कच्चं शेणखत वापरा, कुजलेलं शेणखत वापरू नका. बरेच लोक एवढे बोलले, अरे अरे अरे, ते त्यांच्या जागेवर बरोबर आहे महाराज. जो तो ज्याच्या त्याची हुशारी दाखवतो, जो तो ज्याच्या त्याचं हे दाखवतो आणि दुसऱ्याला चुकीचा ठरवण्यासाठी जो तो ज्याच्या त्याचा प्रयत्न करतो. तेरे सीने में नहीं तो मेरे सीने में सही, हो कहीं भी आग लेकिन आग जलनी चाहिए. बस हंगामा खड़ा करना, बस मुझे गलत बताना, बस हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. महाराज, आता येऊ आपण डेमोवर. मी जे जे बोलतो ना महाराज, ते मी प्रॅक्टिकली अनुभवलेलं राहतं तरच बोलतो, लबाड बोलणार नाही ना खोटं बोलणार नाही. जेवढे माझे मित्र आहेत, जे जवळून बघतात, ते मला जाणतात चांगल्या प्रकारे. तर मी परवा माझ्याच भावाच्या शेतावर गेलेलो होतो, मक्काचा प्लॉट होता. त्याच्या एवढ्या भागावर ना मेंढ्या बसलेल्या होत्या, मेंढ्या. तुमच्याकडे काय म्हणतात सांगा, धनगराची काय ते काय गाणं मिणं राहतं का, त्या मेंढ्या बसलेल्या होत्या. मक्का महाराज तुम्ही आत्ताही चला, ज्याला ज्याला खोटं पटत असेल ना आत्ताही चला, इतर मक्का छोटा आणि त्या मक्का असा तेवढ्या जागेवर. मग इथं काय जादू झाली रे अशी?
सगळं सारखं सगळं हे मग इथेच का? सगळीकडे त्याने खत टाकलेलं आहे, फक्त इथे मेंढ्या एक दिवस बसल्या, तिथे काहीतरी त्यांनी कपास लावलेली होती, मग कपासवर त्यांनी बसवल्या, कपास काढली, घालली, ते कपास खाऊन घालली, तिथे बसलेल्या होत्या. एक दिवशी त्या उठून निघून गेला. 1, 2, 5, 8 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी तिथे मक्का लागला महाराज. मग हे असं होतं काय? तुम्ही बऱ्याच ठिकाणी जे जे शेतकरी असतील ना महाराज, कमेंटमध्ये सांगा की तुम्ही जिथे जिथे वावरामध्ये काय करतो शेतकरी, आता हे वावर आहे तर त्याच्या खत तो ठिकठिकाणी असा भूगोल टाकून देतो असा, आणि नंतर तो पसरवतो वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी ते खत पसरवतो. पण महाराज मी एक व्हिडिओ बनवला, जिवंत आहे, तिथे उदाहरण आहे, तेही बघून घ्या जर खोटं पटत असेल तर, कारण की बाकीच्यांना जे हाडाचे शेतकरी नसतील त्यांना हे गोष्ट समजणार नाही. जे मला जसं म्हणत होते युट्यूबवर शेती बनवणं तसा प्रकार, शेती शिकवायला येत नाही. तर इथे जे आहे ना, इथे पूर्ण शेणखत उचलला गेलेलं नाही राहत, तर इथे पिकाची वाढ वेगळीच राहते, तिथेही जास्त असते. मग इथे असे काय जादू होते रे? ही जे शेणखत पडलेलं आहे, हे जे लेंडी खत पडलेलं आहे, हे कच्चं आहे का कुजलेलं आहे? कच्चं आहे. मग इथे वाढतंय, इथे वाढतंय, इथे जे शेणखत राहतं महाराज 90% काय 100% शेतकरी कुजलेलं शेणखत टाकतच नाही. सांगा किती जण टाकता राजा? अर्धा कुजलेलं राहतं, अर्धा कच्चं राहतं. एवढं 100% पिकवायला गेलं त्याला एक वर्ष वाट पाहावं लागेल, नाही टाकत. तरी तुमचा जो मनातला भ्रम आहे, जे तुमचं बरोबर आहे, कोणी म्हणतं मिथेन गॅस एक आला, एक म्हणतं मिथेन गॅस तयार होतो का, बापाने ठेवला काय मिथेन गॅस? साला फुगामध्ये लहानपणी आम्हाला ते गॅस भरायचा, मग समजायचं यार याच्यात काय आहे म्हटलं असं की याच्या वर उडतो हा फुगा, म्हणजे मिथेन गॅस. दादा हो, गॅस जमिनीत राहीलच कुठे, ते काय बुजलेलं आहे काय? असे कार्यकर्ते आहेत. तर महाराज मुद्द्यावर परत येऊ, तरी ते का होतं असं आणि कुठल्या स्टेजला कोणत्या पिकाला शेणखत कच्चं टाकायचं आणि कोणत्या याला कुजलेलं टाकायचं? तर महाराज आमच्याकडे कपाशी होते, कपाशी नंतर मक्का होतो, मक्का नंतर जमीन पडीत पडते. काही शेतकरी केळीसाठी पडीत ठेवतात, काही शेतकरी कुठल्या पिकासाठी पडीत ठेवतात. काही शेतकरी आमच्या शेतामध्ये डायरेक्ट आता समजा केळी काढली, खाली खोडं राहतात, ते कंद राहतात, ते कंद खायला गुरं बसून देतात डायरेक्ट अशा ठेवून. मग इथे जे हे गुरं बसलेले राहतात तिथे सुद्धा उत्पन्न वाढ दिसते महाराज. इथे बसलेला राहतात गुरं, तर हे हजारो वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे. हजारो जेव्हापासून हे शेतकरी शेती करायला लागले ना तेव्हापासून हे गुरं मध्ये बसवतात. त्यांना माझा बाप शिकलेला नाही तरी त्याला ती अक्कल आहे की हे बसवलं म्हणजे हे पिकाला फायदा करेल. मग हे शेणखत कुजलेलं होतं का कच्चं होतं रे यांचं? कच्चं.
तर महाराज, आता तुम्हाला जर एखादी पीक लावायचं आहे, समजा आता माझी कपाशी आता मी जूनमध्ये लावेल, माझा आता मक्का एवढ्या 2 महिन्यात निघेल, 1-1.5 महिना मला भेटेल उन्हाळ्याचा. त्याच्यामध्ये जर मला 2 पर्याय भेटले, एक कच्चं शेणखत, एक कुजलेलं शेणखत, किती? 2. तर मी कच्चं निवडेल. हा, तुम्हाला काय निवडायचं तुम्ही ठरवा. मी माझं मत मांडतोय, मी चुकीचा बरोबर, मी काय करेल, जे मी ठरवलंय की मी कच्चंच टाकेल. तुम्ही याच्यातून काय घ्यायचं घ्या, नाही घेतलं तरी काही हरकत नाही महाराज. कच्चं काय टाकेल, कच्च्याने काय होतं? जर कुजलेलं टाकलं महाराज, कुजलेलं म्हणजे काय होतं महाराज? कुजलेलं म्हणजे त्या शेणखतावर बॅक्टेरिया येऊन प्रोसेस करून त्याचं विघटन करून त्याला अन्नद्रव्यामध्ये रूपांतर करून टाकतात. आणि ते शेणखत जर दिलं ना, तर ते रिपोर्ट एवढे भारी दिसतात त्या पिकाला, चांगले दिसतात. मग मी कच्चं का बरं टाकू? मग तू कच्चं का बरं टाकतोय असा प्रश्न तुमचा पडतच असेल. महाराज, मी कच्चं का बरं टाकेल माहिती आहे का? जेव्हा मी हे कच्चं शेणखत इथे असं पसरवून देईल ना इकडे, तर साधी गोष्ट आहे, रानावर आमचे गुरं मरून जायचे, आम्ही फेकून जायचो, कुत्र्यांना बोलवायची गरज नव्हती, कारण ज्याचं खाद्य जिथं आहे तो तिथे जाईल. जर मी बॅक्टेरियांना बॅक्टेरियांचं खाद्य टाकून दिलं शेणखत कच्चं, तर त्यांना मला बोलवायची गरज नाही, ते आयते येतील. मग चांगले बॅक्टेरिया येतील, वाईट बॅक्टेरिया येतील, चांगल्या बुरशाही येतील, वाईट बुरशा. तेवढ्या महिन्यात, 1.5 महिन्यामध्ये आमच्या जळगाव जिल्ह्याच्या 20, 45, 30 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये त्या बुरशींचा चुरा होऊन जातो, भुगा होऊन जातो. हे पूर्ण सडून जातं महाराज, हे पूर्ण सडून जातं. बॅक्टेरिया त्याला पूर्ण कुजून टाकतात, 1-1.5 महिन्यामध्ये पूर्ण खाऊन टाकतात. जेव्हा ती कुजण्याची प्रोसेस होते ना महाराज, आत्ता चॅट जीपीटीला विचारा, आत्ता गुगलला विचारा की कुठले ऍसिड रिलीज होतात, तर तिथे ऍसिड रिलीज होतात महाराज ह्युमिक ऍसिड, ज्याचे 350-400 रुपये किलो आपण देतो चांगल्या मटेरियलचे, गांजा मटेरियलचे जे तुम्ही घेत असाल. फुलविक ऍसिड, पुरे organic humic acid, fulvic acid, acetic acid, एवढे ऍसिड रिलीज होतात. आणि ते कुठे पडतात माहितीये का? या वावरामध्ये पसरलेल्या जिथे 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 तुम्ही टाकलेलं असेल तिथे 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 ते पडतात. मग काय होईल, जर ह्युमिक ऍसिड, फुलविक ऍसिड तुमच्या उखरड्यावर न पडता तुमच्या शेतावर पडत असतील, तर जमिनीची पोत कोणाची वाढेल? तुमच्या नाही, माझ्या, कारण की मी टाकणार आहे, तुम्ही टाकणार नाहीयेत. माझ्या जमिनीची पोत मी वाढवणारच, कारण की मी पुस्तक वाचलेलं आहे.
साहजिक आहे महाराज, सोन्याची बारिश जशी होते ना तशी बारिश होते. ते कुजवतात, तिथून ती प्रोसेस होते. मग कोण कच्चं खत कधी टाकायचं नाही? तर महाराज कच्चं खत कधी टाकायचं नाही, तर कच्चं खत तुम्ही एखादी पीक लावताय तेव्हा टाकताय ते चुकीचं राहील. आता मी मल्चिंग लागतोय आणि मल्चिंगच्या खाली कच्चं खत टाकून देईल, टोमॅटो लावताय आणि मल्चिंग खाली कच्चं खत, ते चालणार नाही, ते तुम्हाला खूप त्रासदायक राहील मग. कारण की ते बसले नव्हतं म्हणून मला एवढ्या डीपमध्ये जावं लागलं. मला म्हटलं तुम्ही त म्हणता तपेलो ऐकून घ्याल, पण तुम्ही अरे असे शिव्या दिलायत मला त्याच्यामध्ये की माझे सगळे पाप धुतले गेले असतील. आमचे प्रेमानंद महाराज सांगतात की तू भूतकाळात जे जे पाप केलेले असतील ते जर तुला मिटवायचे राहिले तर तुला लोकांनी शिव्या दिल्या पाहिजेत. त्यांना एक प्रश्न विचारते एक बाई की लोक आपल्याला शिव्या देतात तेव्हा आपण काय उत्तर द्यायचं? अरे म्हणे चांगलं आहे म्हणे, तुला समजा तुझ्या मागच्या पापांमुळे कॅन्सर होणार असेल, डायबिटीज होणार असेल, जो रोग होणार असेल ना तो सस्त्यात निपटेल म्हणे. म्हणे कसं काय? म्हणे समोरच्याने तुला जर शिव्या दिला तर ते कमी कमी होत जातात म्हणे. तर शिव्यांना कमी नाही पडायचं महाराज, तुम्ही लई पुण्याचं काम करताय माझ्यासाठी. तर अशा प्रकारे सगळी प्रोसेस होते महाराज. आणि हीच प्रोसेस मला उखरड्यावर होऊ द्यायची नाही. तुम्हाला जर अनुभव करायचा असेल ना, उखरडा तुम्ही साफ करा, लावा तिथे पीक आणि तुमच्या शेतात लावा, तिथेच जास्त जमीन, तिथेच जास्त पीक कसं मसं वाढतं. का वाढतं? तिथे सगळं पडलेलं आहे राजीव. असा सगळा प्रकार आहे. आता तरी तुमच्या लक्षात आला असेल, नसेल तरी काही हरकत नाही, तुमची इच्छा, तुम्हाला जे वापरायचं ते वापरा. माझं काम होतं समजवण्याचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.